दाणे होती, बाजरी होती, इकडं मका होती.
हे बघा, या ठिकाणी हे धान्य बघा पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणजे आता तो तोंडाशी आलेलं आहे हे धान्य शेतकऱ्याचं, शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेलं असतं आणि ते काल आग लागल्यामुळे पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि आताही सध्याला या ठिकाणी जाळ चालू आहे.
ए, तुझं बाजरी
तर हे पूर्ण त्या घराची राख रांगोळी झालेली आणि हे स्वतः ते व्यक्ती जे घराचे मालक आहे. काका, काय काय नुकसान झालं तुमचं?
साहेब, आता ते तर गिनताच नाही आहे त्याची, पण मी ते जे थोडक्यात सांगतो तुम्हाला. तिथे कपाट होते एक मोठं, त्याच्यामध्ये माझ्या सोन्याच्या पासष्ट साड्या होत्या, पाच पाच दहा दहा हजाराच्या वस्त, कानातली ते नेकलेस आणि ती एक दाणे, ते तीन वस्तू त्या पण गेल्या.
हां हां हां
आणि दाणे दोन्ही कपाट होतं एक, हे पलंग ते इकडे असं ते लोखंडी प पलंग आहे ना हे, ते पाणी झालं त्याचं बी.
हं. हां हां
एक लाकडी पलंग होतं, त्याचं टी व्ही होती मोठी, फ्रीज होतं आणि प प- पैसे रोख रक्कम साहेब तेच पण सांगतो मी, सांगितलेले मी पहिले.
काही रोख रक्कम होती का? किती होती रोख रक्कम?
म्हणजे मला देवगिरी बँकेचा क मार्च एंडच्या अगोदर कर्ज भरायचं होतं.
हां, कर्ज किती तुमच्यावर?
माझ्यावर स- चार लाख रुपये कर्ज.
चार लाख रुपये.
हा.
तर अ, त्याची काही पावती वगैरे म्हणजे तुम्हाला भरण्यासाठी तगादा होता का?
तगादा म्हणजे जप्ती यायची होती, तर मग पन्नास हजार भरले आणि त्याच्याहून प पंधरा दिवस सवलत मागितली, ते नाही पण दिली मला. मग आता हे त्याच्यासाठीच पैसे करून ठेवले होते मार्च एंडच्या अगोदर ते
तर आता ते जे पैसे तुमचे या घराला आग लागल्यामुळे पूर्ण उद्ध्वस्त झालेले.
उद्ध्वस्त. आता सर याच्यात साडेतीन लाख रुपये हे खाक पहिले, हे पहा, हे- याच्यात पैसेच होते. आज मला ते बँकेचे पैसे भरायचे होते. काल तर काल जमाजमी केले ते पैसे.
बर. रात्री आग लागली त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
आम्ही सर लग्नाला जायला होते सर.
लग्नाला.
हा.
तर तुम्हाला कोणी सांगितलं या ठिकाणी आग लागली म्हणून?
इथून प- फोन आले, लक्ष्मीनं फोन केला की म्हणे असं असं झालं म्हणे.
हां, म्हणजे आता ही बाजरी आणि मक्का कशाची? मक्का कशासाठी?
हे गोण्या होत्या ना सर, मक्काच्या गोण्या होत्या काही, काही
मक्काच बॅग
किती होती इथं?
बाजऱ्या, काही गहू, काही गहू
हे कट्टे होते मक्काची.
किती?
होते.
हो का? गहू किती होते?
म्हणजे अकरा गोण्या गव्हाच्या, नऊ गोण्या बाजरीच्या होत्या.
असं आहे का?
हा.
आणि मक्काच्या या कशासाठी ठेवलेल्या आहे?
हे मक्काच्या म्हणजे शेळ्या शेळ्या मे- शेळ्याचं
हो का? बर.
तर त्या
तुम्हाला मुलं किती आहे?
मला दोन मुलं, चार मुली.
राहायला इथंच आहे का?
हा, हे संपूर्ण आता म्हणजे का या अंगाच्याच कपड्यावर आहे सर.
हां हां.
हेच कपडे आहे ना, फक्त एवढंच आहे. खायला काही नाही, बसणं नाही, पुसणं नाही.